आपण प्रार्थना करूया. स्तुतीस पात्र भयास योग्य अशा माझ्या जिवंत परमेश्वरा, तुझी उपकार स्तुती करतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. आजचा हा दिवस तू आमच्या जीवनामध्ये दाखवलास आणि विशेष करून मातांना हा दिवस दाखवलास, याबद्दल मी तुझी उपकार स्तुती करतो, तुझ्या नावाला धन्यवाद देते. देवबापा, ह्या मायवारच्या दिवशी जो संदेश तू आमच्यापर्यंत पोहोचवला आहेस तोच संदेश देवबापा इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ओठ माझे आहे, शब्द तुझे असतील आणि हे शब्द प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये भिडू दे, आज तू दयेनं आणि कृपेनं कर. ही प्रार्थना येशूच्या नावामध्ये केली म्हणून तू ऐक बापा, आमेन. सर्वांना प्रभू येशूच्या नावामध्ये प्रीतीचा सलाम आणि सर्व मातांना मायवारच्या हार्दिक शुभेच्छा. आज मायवार आहे आणि हा दिवस जगातील चाळीसपेक्षा अधिक देशामध्ये साजरा होत आहे. अमेरिकेतील वेस्ट व्हर्जिनियामधील ग्रॅफ्टन गावामध्ये फिलाडेल्फियाच्या ॲना जार्विस ह्या महिलेने सेंट अँड्र्यूज मेथोडिस्ट चर्चच्या मध्ये पहिल्यांदा मायवार साजरा केला आणि हा मायवार साजरा होत असताना आपण पण हा मायवार साजरा करत आहे. जेव्हा आपण मातृत्वाचा सन्मान करतो त्यावेळेला आपण देवाचा देखील सन्मान करतो, कारण मातृत्व ही देवाची भव्य, दिव्य, आश्चर्यकारक आणि अतिशय अद्भुत हस्तकृती आहे आणि मातृत्व हे मानवतेमधील सर्वात महत्त्वाची सेवा किंवा मिनिस्ट्री आहे. आईबद्दल काय बोलावं मला काही समजत नाही, कारण आई ह्या शब्द आई हा शब्दच भावनात्मक आहे. आई ह्या शब्दामध्ये सर्व काही आहे आणि ह्या मायवारच्या दिनानिमित्त मी पवित्र शास्त्रामधील दोन मातांचा संदर्भ घेऊन आपल्याशी बोलणार आहे. पवित्र शास्त्रामध्ये अनेक माता आहेत, परंतु निर्गम या पुस्तकातील दुसऱ्या अध्यायामध्ये एक ते दहा वचनामध्ये जी मोशेची गोष्ट आहे त्या गोष्टीमधील मातांच्याबद्दल मी आज तुमच्याशी बोलणार आहे. मोशेचा जन्म अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये झाला. जेव्हा इब्री लोकांची संख्या वाढू लागली त्यावेळेला फारोनं, मिसर देशाच्या राजानं एक फरमान काढला आणि तो फरमान म्हणजे इब्री लोकांच्या घरी जी मुले जन्माला येतील त्यामधील जो मुलगा असेल त्याला नदीत फेकलं जावं आणि मुलींना जिवंत ठेवलं जावं. इब्री लोकांच्या वस्तीमध्ये अतिशय भीतीदायक वातावरण होतं, हाहाकार माजलेला होता आणि त्या परिस्थितीमध्ये, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मोशेचा जन्म झाला आहे.
मोशेच्या आईचं नाव योखबेद आणि हे हिब्रू नाव आहे. ह्या नावाचा अर्थ देवाचे गौरव असे आहे. आणि ह्या योखबेद मोशेच्या आईनं मोशेचा तीन महिने सांभाळ केला, त्याला लपवून ठेवलं. कसं लप लपवून ठेवलं असेल आपल्याला काही कल्पना येणार नाही त्याची, कारण बाळ एकदा रडायला लागलं तर आईला माहीत आहे की रडतच राहतं, त्याला शांत करणं किती कठीण आहे. तरी पण योखाबेदनं त्या बाळाचा सांत्वन करून, त्याचं समाधान करून त्याला तीन महिने लपून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तिला लपून ठेवता येईना म्हणून तिनं काय केलं असेल तर लव्हाळ्याचा एक पेटारा तयार केला, त्याच्यामध्ये त्याला डांबर आणि राळ चोपली आणि त्या पेटाऱ्यामध्ये मोशे बाळाला ठेवलेला आहे. आणि तो पेटारा तिने नदीमध्ये सोडलेला आहे. ज्या फारोचा हुकूम होता की इब्री लोकांच्या जे मुलगा जन्मेल त्या मुलाला नदीमध्ये फेकून द्यावं, म्हणजे त्या नदीमधल्या ज्या मोठमोठ्या मगरी होत्या त्या बाळाला खाऊन टाकतील आणि त्यांचा वंश वाढणार नाही. परंतु त्याच नदीमध्ये योखबेदनं मोशेला सोडलेलं आहे. यानंतर ह्या जन्मदात्या आईनंतर आपण दुसरी एक माता बघतो, ती म्हणजे फारोची कन्या. फारोची कन्या आपल्या दासींना घेऊन स्नानाकरिता नदीकाठी आलेली होती आणि तिच्या दृष्टीस तो पेटारा पडला. तिने दासीला सांगितलं की तो पेटारा घेऊन या आणि तिनं ते पेटारा उघडला. उघडल्यानंतर तिला त्यामध्ये एक बालक दिसले आणि ते बाळ रडत होतं आणि तिला त्याचा कळवळ आला. आपण प्रेषितांची कृत्ये याचं सातवा अध्याय आणि एकविसाव्या वचनात पाहतो की फारोच्या कन्येने त्या बाळाला घेऊन त्याला पुत्र बनवले आणि त्याचे संगोपन केले. ते बाळ रडत असताना दुरून मोशेची बहीण मिरियम ही पाहत उभी होती. ती पळत फारोच्या कन्येकडे आली आणि म्हणाली की ह्या बाळाला दूध पाजण्याकरता मी आपणासाठी एक इब्रीदाई आणू का? आणि फारोच्या कन्येचं होकार मिळताच तिनं जाऊन मोशेच्या जन्मदात्या आईला योखबेदलाच ती घेऊन आलेली आहे. आणि फारोच्या कन्येने वेतन देऊन त्या इब्रीदाईला म्हणजे योखबेदला मोशे बाळाला दूध पाजण्यासाठी नेमलेलं आहे.
जसं जन्मदात्या आईनं त्या बाळाची काळजी घेतली, त्या बाळाचं पालनपोषण केलं, त्याचप्रमाणे त्याच ममतेनं, त्याच कळवळ्यां कळवळ्याने फारोची कन्या त्या बाळाचं सांभाळ करत आहे. बाळाची भूक भागवण्यासाठी तिनं इब्रीदाई नेमलेली आहे. जर तिनं मिस्रीदाई नेमली असती तर काय झालं असतं? त्या मिस्रीदाईनं कदाचित आपल्या भी जीवाच्या भीतीपोटी फारो राजाला कळवलं असतं की फारोच्या कन्येने एक इब्री बालक आणि तोही मुलगा घेऊन आला आहे. कदाचित क- काहीतरी बक्षीस मिळेल म्हणून तिनं ही वार्ता कळवली असती शिपायांना, परंतु सुज्ञतेनं फारोच्या कन्येनं इब्रीदाई निवडलेली आहे, कारण इब्रीदाईच इब्री बाळाचं चांगल्या रीतीनं संरक्षण करू शकते. त्यानंतर आपण पाहतो की फारोची कन्या, तिचा बाप म्हणजे मिसर देशाचा राजा फारो, त्यानंच फरमान काढला होता, त्यानंच आज्ञा केली होती की इब्री वस्तीमध्ये, इब्री लोकांच्यामध्ये जर मुलगा जन्माला आला तर त्याची कत्तल करावी किंवा त्याला नदीत फेकून द्यावं. आणि ज्या योखाबेदनं त्या नदीमध्ये सोडलेलं आहे त्याच नदीमध्ये मधून फारोच्या कन्येनं त्या बाळाला बाहेर काढलेलं आहे. आणि ज्या राजानं फरमान किंवा आज्ञा केली होती त्याच राजाच्या राजवाड्यामध्ये त्या मोशे बाळाला संगोपन करण्यासाठी, पालनपोषण करण्यासाठी ती घेऊन आलेली आहे. तिच्या मनाची कितीतरी कोंडी झालेली असणार. एक तर बापाचा हुकूम मोडावा की पाळावा, आणि एक तर हे सुंदर बाळक मरणापासून वाचवावं की त्याला नदीतच सोडून द्यावं. परंतु तिनं आईच्या ममतेपोटी, कळवळ्यापोटी त्या बाळाला मरणापासून वाचवलेलं आहे. एक जन्मदाती आई आणि एक पालनपोषण करणारी आई, ह्या दोन्ही मातांनी त्या बाळाला सांभाळलेलं आहे, त्याचं संरक्षण केलेलं आहे आणि त्याचं सांत्वन केलेलं आहे आणि एका दैवी यु उद्देशानं त्या बाळाला त्यांनी मरणापासून वाचवलेलं आहे. योखाबेदचा उद्देश होता की मोशे बाळानं राजवाड्यात जाऊन राजपुत्र बनावा म्हणून तिनं ज्या नदीमध्ये टाकण्याचा फारोचा हुकूम होता त्या नदीमध्ये तिनं सोडलेलं आहे आणि मिस्री दास्यातून इस्रायल लोकांना सो सोड त्यांची सुटका करण्यासाठी फारोच्या कन्येनं त्याच नदीमधून त्या मोशे बाळाला काढून राजवाड्यामध्ये आणलेलं आहे आणि त्या राजवाड्यामध्ये त्याचं संगोपन करून त्याला सगळ्या विद्यामध्ये पारंगत केलेलं आहे.
या दोन मातांना जवळजवळ सात हजार वर्ष झालेली आहेत आणि ह्या सात हजार वर्षापूर्वी झालेल्या मातांनी जर करता मोशे बाळाला वाचवलं नसतं, मरणापासून वाचवलं नसतं, तर कदाचित मिस्री दास्यापासून इस्रायल लोकांची सुटका झाली नसती. आणि म्हणूनच ह्या दोन मातांनी मोशे बाळाला वाचवणं ही एक दैवी योजना होती. आईला आपण माता, माय, माई किंवा माऊली असं हाक मारतो किंवा संबोधतो. ह्या दोन माऊलींच्या पेक्षा एक सर्वश्रेष्ठ माऊली आहे, ती म्हणजे आपल्या हाकेसरशी धावून येणारी ख्रिस्त गुरु माऊली आहे. आणि ते ती ख्रिस्त गुरु माऊली आपल्यासाठी काय करते हे आपण थोडक्यात बघणार आहोत. जन्मदाती आई आपल्या बाळाला नऊ महिने नऊ दिवस आपल्या उदरामध्ये वाढवते. जगात येण्यापूर्वी बाळाची चाहूल तिलाच पहिल्यांदा लागते, त्या बाळाची हालचाल तिलाच पहिल्यांदा लागते. आणि असं म्हटलं जातं की जगात येणाऱ्या बाळाचं आणि आईचं नातं हे नऊ महिने नऊ दिवस किंवा त्याच्या कमी जास्त आईबरोबर जोडलेले असते. परंतु पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं, स्तोत्रसंहिता एकशे एकोणचाळीस आणि सोळाव्या वचनामध्ये आपण पाहतो की मी गर्भात पिंडरूपाने असताना तुझ्या नेत्रांनी मला पाहिले आणि माझा एकही दिवस उगवण्यापूर्वी तो तुझ्या वहीमध्ये नमूद करून ठेवला होता. म्हणजे आईच्या उदरामध्ये असताना बाळाला आई पाहू शकली नाही, तेव्हाच देवानं त्या बाळाला, त्या ख्रिस्त गुरु माऊलीनं बाळाला पाहिलेलं आहे. एवढंच नाही तर इफिसकरास पत्र याचा पहिला अध्याय आणि चौथ्या वचनामध्ये आपण पाहतो की त्याने म्हणजे देवाने ख्रिस्ताच्या ठाई आपल्याला पृथ्वीच्या स्थापनेपूर्वीच निवडून घेतले. म्हणजे देवाचं आणि त्या ख्रिस्त गुरु माऊलीचं आणि आपलं नातं पृथ्वीच्या स्थापनेपूर्वीचं आहे. त्यानंतर नऊ महिने नऊ दिवस उदरामध्ये वाढवल्यानंतर आई अत्यंत तीव्र प्रसूती वेदना सहन करून आपल्या बाळाला जन्म देते. आणि आपण असं पाहतो की आपल्याला नवीन जन्म देण्यासाठी ही ख्रिस्त गुरुमाऊली त्या प्रसूती वेदनेपेक्षा अतिशय तीव्र अशा मरण यातना सहन करून, त्या वधस्तंभावरती सहन करून आपला प्राण देऊन आपल्याला नवीन जन्म तिनं दिलेला आहे.
जन्म दिल्यानंतर आई आपल्या बाळाला रडताना सांत्वन करते, त्याचं समाधान करते, त्याला त्रास होत असताना त्याचं सांत्वन करते. आणि पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं, यशया याचा सहासष्टावा अध्याय आणि तेरावं वचन, त्याच्यामध्ये आपण पाहतो की जशी आई आपल्या रडणाऱ्या बाळाचं सांत्वन करते तशीच ही ख्रिस्त गुरु माऊली देखील आपलं सांत्वन करते, याचा उल्लेख पवित्र शास्त्रामध्ये केला आहे. यशया याचं सहासष्टावा अध्याय आणि तेराव्या वचनामध्ये आपण पाहतो की जशी एखाद्याची आई एखाद्याचे सांत्वन करते तसे मी तुमचे सांत्वन करीन. त्यानंतर आई एका उद्देशानं बाळाला वाढवते. तिच्यासमोर ते त्या बाळाला ती चांगले संस्कार देते आणि तिचं तिची इच्छा असते की आपल्या बाळाला एक चांगलं नागरिक बनवावं, आपलं बाळ एखाद्या मोठ्या हुद्द्यावर जावं, वकील, डॉक्टर, इंजिनियर कुणीतरी असं मोठ्या हुद्द्यावर जावं, बंगला बांधावा, गाडी घ्यावं. आणि तिची खूप स्वप्न आणि तिची खूप ध्येय आपल्या बाळाच्या वाढवण्यामागे असतात. देवाचं देखील आपल्याला नवीन जन्म घालण्यासाठी जी ख्रिस्त गुरु माऊली त्यांना जगामध्ये पाठवली आणि ज्यानं मरण यातना सहन करून आपल्याला नवीन जन्म दिला आणि त्या मरणातच न राहता तिनं तो प्रभू येशू ख्रिस्त मरणातून पुन्हा उठला, स्वर्गात चढला आणि तो आपल्यासाठी जागा तयार करत आहे आणि तो राजवैभवाने परत येणार आहे आणि आपल्याला घेऊन जाणार आहे. ही जी सुवार्ता आहे, ही सुवार्ता सांगणं हेच आपल्या नवीन जन्माचं ध्येय आहे आणि देवानं दिलेली आपल्याला ही एक जबाबदारी आहे. आणि म्हणून आपण हे आपल्याला नवीन जन्म मिळाला म्हणून देवाचं हे ध्येय, देवाने दिलेली ही जबाबदारी आपण पूर्ण करावी, हीच माझी ह्या मायवारच्या दिवशी आपणा सर्वांसाठी शुभेच्छा आहे. या मायवारच्या दिवशी जशी तुम्ही आपल्या माऊलीचा सन्मान करता तसाच आपल्या स्वर्गीय माऊलीचा देखील सन्मान करावा. एका जन्म देणाऱ्या मातेचा, जन्म देणाऱ्या माऊलीचा सन्मान करता, त्याचप्रमाणे एक संगोपन करणाऱ्या, पालनपोषण करणाऱ्या जगात अशा अनेक माता आहेत की ज्या आपल्या बहिणीचं, आपल्या दिराचं किंवा इतर कोणाच्या बाळाचं संगोपन करतात, त्याला आपली ओळख देतात.
आईच्या ममतेनं त्यांना वाढवतात अशा मातांना आणि त्याचसोबत आपल्या स्वर्गीय मातेला देखील, आपल्या स्वर्गीय माऊलीला देखील आपण अभिवादन करूया आणि मानवंदना देऊया. हीच माझी या मायवारची आपणा सर्वांच्यासाठी शुभेच्छा आहे.